raj gawas, तर त्याचा पण एक इंस्टाग्रामचा एक पेज असा, तर तिकडे पण जाऊन तुम्ही नक्की फॉलो करू शकता. तर मित्रांनो आता आम्ही पोचलो बरोबर नेरूरमध्ये आणि हयसर एक देवस्थान आहे, पाय वळी आलेले म्हटलं उतरा या मध्ये आता जाय नाही ना, खरं वेळ झालो, लवकर जाऊचा. तर मित्रांनो या असा तर मित्रांनो फायनली आम्ही पोचलो ज्या लोकेशनला पोचायचं होतं ती. नमस्कार मित्रांनो, मी समीर सावंत माझ्या mi dodamargkar यूट्यूब चॅनलवरच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत करता. तर मित्रांनो मालवणाक जावचो योगायोग इलो आणि आता मी आणि माझो मित्र dodamargचो आमचो इंस्टाग्रामवरती रील वगैरे बनवता तो, तर माझ्यासोबत असा raj gawas, तर त्याचा पण एक इंस्टाग्रामचा एक पेज असा, तर तिकडे पण जाऊन तुम्ही नक्की फॉलो करू शकता. तर आम्ही आता जातो मालवणाक, कित्या जातो काय जातो तर तुमका पुढे जाऊन कळटला. आणि वाटेत जाताना मस्त मस्त म्हणजे जे जे स्पॉट दाखवण्यासारखे असतले ते दाखयतले पूर्ण मालवणात जाईपर्यंत, आणि ब्लॉग मालवणात जाऊन मग नंतर एंड करतलो. मित्रांनो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, बघूया कसा काय शक्य होता. आता काय काही एक प्लॅन ना अजून. आणि चला आता जाऊया, वाटेतलो थोडंसं प्रवास एन्जॉय करा.
तर मित्रांनो आता आम्ही पोचलो बरोबर नेरूरमध्ये आणि हयसर एक देवस्थान आहे, पाय वळी आलेले म्हटलं उतरा या. नेमकं मी वाटेत वाटभर विचार करीत होय खंय गावताला खंय गावताला म्हणा. तर यस महाराजा ब्लॉगवाले जे असतात आपले यूट्यूबर, तर त्यांच्यानी त्यांच्या यूट्यूब चॅनलवरती मी व्हिडिओ बघितलेली, तर तुमका दाखवते जरा. रोड गेलो आणि हो इकडे सरंबळ, सोनवडे, हवेली, दुर्गावाड आणि इकडे बाजूकच आहे बघा मंदिर हा ना गदा मारुती, कलमेवाडी, नेरूर. आतमध्ये आता जाय नाही ना, खरं वेळ झालो, लवकर जाऊचा. भाविकांना सूचना, नागदा मारुती उत्सव मंडळ भाविकांना मूर्तीच्या अंगावर तेल, उडीद तेल, तीळ, कडधान्य अशा प्रकारच्या कोणत्याही मूर् वस्तू अंगावर घालू नयेत, त्या पायावर घालाव्यात. मूर्ती विद्रूप होते, त्याची भाविकांनी समज घ्यावी. हो मित्रांनो, इकडसून इलो कुडाळमधून, ज्या साईडीन आता आम्ही इलू, एकच नंबर हा वातावरण. आणि संपूर्ण व्हिडिओ बघूचा तर एस महारा महाराजा ब्लॉगवरती नक्की बघू शकतात. तर मित्रांनो या असा नेरूर पारचा पूल, एकच नंबर.
कट्टा मालवण आठ. मित्रांनो, या असा भगवती मंदिर धामापूर, हैसर काहीतरी स्पेशल आपण पुन्हा एकदा येऊया. इकडे बाजूक तलाव वगैरे असा. दुराका बस स्टॉप, दुराका दाखयता. तर मित्रांनो, फायनली आम्ही पोचलो अं, ज्या लोकेशनला पोचायचं होतं ती. या बघा, अजून हयसर कोणाची जाग नाही, बाहेर तर नाही, आतमध्ये गेले असतील कदाचित. तर मित्रांनो, हो व्हिडिओ आता हयसरच संपवूया. तुमका व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ टाकतले त्याची नोटिफिकेशन तुमका सगळ्यात अगोदर भेटली. चला तर मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. नेक्स्ट ब्लॉग थोडंसं सस्पेन्सिव्ह, ह्यो ब्लॉग सस्पेन्सिव्ह ठेवला सस्पेन्समध्ये. पुढचं ब्लॉग बघा, इंटरेस्टेड असतलो. चला बाय बाय. राज बाय कर. चल, राजचो ब्लॉग पण एकच होतो, तो कंटिन्यू करता, बघूया.